तर एवढी अशी भांडी घासलीत बरं का, इतकी भांडी होती. रात्री भांडी नाही घासली का नाही तर सकाळी एवढा सगळा राडा पडतो, म्हणजे ना अख्खं गच्च भरले जाळी. आणि इकडे कपडे धुवायचे पडले, तिकडे कपडे धुवायचे पडलेत. चला आता या आतमध्ये घेऊन जाते आणि मग कपडे धुवायला सुरुवात करली. एवढी सगळी धुवून घासून माझी कंबर भरून आली. आता असं मला वाटते थोडंसं पडावं. स्वयंपाक केलेला झाडून बिडून घेतले आणि वारं सुटलं ना सगळी राग दारात येते, त्यामुळे त्याला पुढे ईट लावून टाकल्या. नाही कवल आहे. मॅडमचं चाललंय दारात बसून खायचं, आंघोळ बाकी आहे तिची अजून. आणि हे माझं लेकरं बघा असा राडा करून ठेवतं. बाहेरचं ताव मारून यायचा तोपर्यंत घरात ही असं पडलेलं असतं, मग ते सगळं आवरायचं. कपाळाला टिकली लावलेली ती पण पडून गेली. टिकली नसलं का बरोबर दिसत नाही. पाणी ठेवलं आहे आता गरम करायला. गरम पाण्यात नाही धुणार, थंड पाण्यात धुणार आहे, पण हिच्यासाठी ठेवलं आहे पाणी. काय बघत्या आता पडणार आहे थोड्या वेळानं, मग कपडे धुणार आहे, कारण खरंच कंबर माझी इतकी दुखती का नाही, नकोच वाटतं मला. एका जागेवर बसून काम करायचं म्हणलं का लय वैताग येतो. फिरून सांगा, फिरून करेल मी, तेव्हा पण पाय दुखते तर, पण कंबर भरून येते. त्रास आता होतोय मला त्या गोष्टीचा. ऊन लय लागते, लय म्हणजे प्रचंड ऊन लागायला लागले. असं खात असं दिलं ना तर अजिबात जेवत नाही बरं का. खेळता खेळता ती खाऊन घेते, पण आता चला आपण जेवूया म्हणलं ना, कोरभर पण चपाती तिला जात नाही. आता ती पाच वर्षाची आहे आणि कोरभर चपाती खात नाही. आता कशी मोठी होणार आहे सांगा. आणि कधी कधी म्हणते देवा मला कशाला मोठं केलंस, मी बारकी होती तीच बरी होती या, मी तुला म्हणलं होतं का मला मोठं कर, काम लावते म्हणून. काम तर केलंच पाहिजे का नाही सांगा. आम्ही पण करत होतो, तिनं केलं म्हणून काय होतंय. असं ती खेळते. आता मी थोडीशी पडते, कमेंटला रिप्लाय वगैरे देते आणि मग जाऊन कपडे धुते. सगळेच कपडे हातानं धुणार आहे आणि मग ड्रायरला मशीनला लावणार आहे, कारण काही कपडे नवे आहेत तर त्याच्यासोबत जुनी कपडे घातले तर त्याचा रंग ही सगळा त्याला लागून जाणार. त्यामुळे सगळे कपडे हातानं धुवून टाकते आणि नंतर मग सेपरेट सेपरेट करून मशीनला लावून टाकते सुकवायला तरी. कारण आता ना कुठंतरी खाली उसाची तोड चालू आहे. ह्या आठवड्यात आज गेला आहे बघा ट्रॅक्टराने, मोकळा केला तर इतका धुरा उडवत गेला आहे, येताना तर विषयच नाही. मग आता ऊन लागायला लागलं त्यामुळे फुफुटा इतका उडतोय ना बसच. चला ती खाते तोपर्यंत मी कमेंट आलेत काय त्याला रिप्लाय देते, कारण तुम्ही म्हणत असते की kajal कमेंटला रिप्लाय देत जा. तर आता मी जसं मी आधी काय करायचे माहिती का, आठवड्यानं रिप्लाय द्यायचे, कधी कधी तरी देत पण नव्हते. ला कमेंट वाचायची पण रिप्लाय देत नव्हते. पण आता प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचं ठरवलं आहे. वेळ भेटेल तसा. आता व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करून एक तास झाला आहे, तर त्याला काही कमेंट आले त्याला रिप्लाय देऊन टाकते. थोडासा आराम करून झाल्यानंतर ना धुणं माझं वाट बघत होतं, त्यामुळं आले मी आता कपडे धुवायला. तसं तर लईच कंटाळा आला, आता काही करू वाटेना, पण असं ठेवून पण बरं नाही वाटत. घेते धुवायला आता चला.
तर आता पहिल्यांदा निरम्यात भिजायला घालणार आहे मी, कारण एवढ्या सगळ्या कपड्यांना भरपूर सारा जोर लागेल साबण लावायला, त्यामुळं आपण भिजायला घालूया. आणि मागच्या वेळेस ना इथं बसताना मला कमेंट आलेलं, तू तोंडात काय खाल्लंय, सरळ चप्पल घाल, उलटी घातल्या. तर काय मी खाल्लं बिल्लं नव्हतं बरं का. आणि मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कुठं थुकलेली पण दिसलेली काय माहिती, मला तर नाही आठवत. तो व्हिडिओ बघा जाऊन तुम्ही खालचा. तर ना इथं झाड आहे झेंडूचं, हे तुम्हाला पण माहिती आहे, मी दाखवेलच. तर त्या झाडानं घरात काय गेलं हे दिसत नाही आणि सोनू दरवाजा उघडं ठेवून मागं गेलेली खेळायला, आणि ते मांजर आहे ना ते घरात येतं आणि फ्रीजमध्ये मी दूध ठेवत नाही कारण पातीला काळं झालेलं असतं, मग ते काचा काळं होतं ते त्यासाठी. आणि लाईट पण नव्हती त्या दिवशी, तर फ्रीजमध्ये ठेवायचा विषय येतच नाही. मग मी अशी अशी बघत होते अशी करून, आणि मोबाईलचा असा असा असल्यामुळे ना मी माझं तोंड पूर्ण असं जायचं आणि त्यात मी व्यवस्थित दिसली नव्हती, तर त्यांना वाटत होतं मी थुकत होती, तर नाही आहे काय, मी बघत होती. मला उठून दरवाजा लावायचाच होता, पण मी म्हटलं माझ्या आता भांडी व्हायला आले, डबल जा आणि डबल हे करा, त्यासाठी म्हटलं राहू देत, एक साथ म्हणजे भांडी घेऊन जाणारच आहे आपण, तर कशाला दरवाजा लावा, असं होतं ते उगाच. <laughs> मला काही वाईट कमेंट नाही आलं त्याच्यावर, पण मला त्या कमेंटला उत्तर द्यायचं होतं म्हणूनसाठी मी बोलते, तसं काही नाही आहे. असं चला आता मी कपडे घालते. आज डोकं इतकं दुखतंय ना, सकाळी उन्हातच भांडी घासली ती असं डोळ्यावरतीच ऊन येतंय बघा. निरम्याच्या वासानं मला कसं तरी होतंय. आधी मी हा निरमा वापरायची, पण आता भरपूर दिवस आणला नाही, आता पहिल्यांदाच आणलाय, तर त्याचा वासच कसा तरी येतोय, मला मळमळल्यासारखं होतं. आणि सकाळी पाणी भरल्यामुळे आता भांडी एक पण रिकामं नाही. घरातलं बादली आणते का प्लास्टिकची, जा. मी बाहेर आले म्हणल्यावर ही पण काय घरात थांबणार नाही, लगेच माझ्या मागं पळतच. माझ्या आधी मी जरी झोपलेली असली ना तरी तिला बघवत नाही, ती म्हणत असते चल की कामं कर, बाहेरची कामं कर. आणि जेव्हा मी बाहेर असेल तेव्हा कधी म्हणत नाही की बाहेर का बसले चल घरात म्हणून. उलट म्हणते की झालं का अजून कर की, काय काम असेल तर करून घे. असा कुटाणा होत असतो माझ्याकडनं. हा बघा डबा फुटला, चम्मचच बाहेर निघाला यातनं. हा डबा खूप जुना आहे, मला वाटतंय माझा भाऊ लहान असताना ना त्याला ह्यात पावडर आणली होती खायची, दुधात मिक्स करून घ्यायची, तर तो हा डबा आहे, तो मी घेऊन आलेली इकडं, मला आवडतो म्हणून. ह्याच्यात मी आधी मीठ वगैरे ठेवायची, नंतर ना निरमा ठेवायला गेलं, पण फुटला बिचारा तो. तो तर किती दिवस होता माझा भाऊ, मला वाटतंय वीस वयाचा झाला असेल, वीस एकवीस वयाचा असेल तो, सॉरी एकोणीस वीस वयाचा असेल.
आवाज फुटून गेला.
अगं मोठी बादली आणायला सांगितलेली, मोठी पाणी लावतो आपण ती. ही आता एवढूशा बादलीत बसणार आहेत का एवढे सगळे कपडे?
खूप उशीर झाला आहे आता कपडे धुवायला, मला लवकर धुवायला पाहिजे ते, पण असं जाऊ देत. माझं मूड येत नाही, मला इच्छा होत नाही तोपर्यंत कामं करू वाटत नाही. माझंच काय सगळ्यांचं तसं आहे, जोपर्यंत आपल्याला इच्छा होत नाही ना काम करावं उठून तोपर्यंत. आता मी तर जबरदस्ती झाले आहे, मला खरंच करमत नाही आहे आज, काय झालं आहे काय माहिती. आणि मी टिकली लावली बरं का, आहे काय आहे, दोन दिवस होतं होतं त्यामुळे लावली नव्हती टिकली, आज लावून टाकली. आणि अशी पण लावली तर आता थोड्या मिनिटांनी आता घाम आला का ती पडूनच जाणार आहे, राहत नाही कपाळाला टिकली माझ्या.
पाणी नाही याच्यात.
पाणी नकोच आहे, कपडे बघूनच नको वाटत होतं जायला, कारण सगळ्या कपड्यांना ब्रश लावावा लागणार आहे, काही काही कपड्यांना साबण पण डबल लावावं लागणार आहे, त्याचंच टेन्शन येतं मला. सगळ्यात जास्त कपडे खराब होते ते हिचेच होते, आमचे कपडे खराब होत नाहीत, आमची म्हणण्यापेक्षा माझी आणि यांची पण नाही होते. कामावर जे घालून जातात ना हे जाण्यासाठी ती कपडे खराब होत नाही, पण कामातले कपडे होतात खराब. आणि माझे तर अजिबात कपडे खराब होत नाही, मी काहीही काम करो, मातीतलं करो कशातलं करो, पण कपडे खराब होत नाहीत माझे, कारण मी आवरून सावरून बसत असते. कारण धुवायला आपल्यालाच लागतंय, त्यामुळे आपण काळजी करतो. ह्यांना कशाची काळजी आहे तेव्हा ह्यांना काय करावं लागत नाही. केस पण विंचरले नाही तुम्ही आज. काम होत नाही तोपर्यंत मी माझं आवरत नाही, गावाकडच्या बायकांचं असंच असतं, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत त्या आरशाकडे पण बघत नाही त्या. माझं हे तेच बोंब आहे. आधी मी तिकडं राहायचे तेव्हा बरं तरी होतं, म्हणजे कसं सोनूला आणायला जायचं सोडायला जायचं तेव्हा थोडं तरी नीट राहत होते मी, पण आता तर काही बघतच नाही, कसं पण असते. स्वेटर चांगला आहे, पण त्याला सिमेंट लागलंय, चुना सिमेंट म्हणतात ना काही, ते लागलंय तर ते धुवावं लागणार आहे आता मला. धुतलेले कपडे डबल धुवायला पडते ते. आणि माशा इतक्या झाल्या त्या का नाही की बसच. म्हणजे मी आता भांडी घासून गेले घरात,
हा, आजीच्या आजीला एक माशी दोन लाव.
भांडी घासून घरात गेलेले तर माझ्या मागं माशा आलेल्या. घरात आमच्या माशा नाही, पण मी इथनं गेले का नाही तर माझ्यासोबत माशा आलेल्या, सारख्या माझ्या हातावर बसत होत्या.
होय.
मला लई घाण वाटतं माशा बसलं का. तर चला जाऊ द्यात, आता पटपट घेते कपडे भिजायला घालून आणि मग धुवायला लागते.
हाय हॅलो नमस्कार.
तो नाही दिसत त्यांना.
पण हात दिसलाय ना.
हां दिसला दिसला. पाच मिनिटासाठी कपडे घातलेत, पाच मिनिटासाठी फक्त जाण्यासाठी. आल्यानंतर ना मी कपडे मी बाहेरच बसलेले, तिने मला पाणी आणून दिलं, लगेच कपडे चेंज करून टाकले. तर हवस तर किती मोठी ती कपडे घालायची असले.
हम्म, मामा.
आणि लाईट गेले बरं का, सोनूचं पाणी पण तापलं नाही आंघोळीचं. लाईट आमच्या इकडं अशीच करते. आणि आता दुपारच्या वेळी चुलीवर पाणी तापवायचं म्हणलं ना वारं लय सुटतं, जाळ अजिबात लागत नाही, पातलं राहते एका साईडला आणि जाळ पडतो एका साईडला.
आता लाईट येईल तेव्हा तापल. थोडं पण पाणी तापलं नाही, सोमट पण झालं नाही. मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं. मला तर काही मोबाईल बघायला भेटतच नाही इथं आल्यापासून. नेटवर्कची बॉम्ब असते आणि आ जेव्हा टायमिंग असतं तेव्हा लाईट नसते. काल मला टायमिंग होता भरपूर, मला काल लोड होता कामाचा, पण तरी पण मी लवकर उरकलं होतं. पण काल नेटवर्क नव्हतं, ते पण लवकर काय उरकलं, लाईट नव्हती म्हणून. लाईट असते तर मी मोबाईल घेऊन बसले असते. म्हणून देवाला माहीत आहे ही काय गुणाची आहे, त्यामुळे देवाने लाईटच बंद केली. तर झाले एक बादली कपडे झालेत माझे. साडी राहिली फक्त आता संक्रांतीची, तिला मी मशीनलाच लावणार आहे, अशी नाही धुणार मी. मला ना मी तिकडं व्हायची ना तेव्हा ब्रा बाथरूममध्ये कपडे धुवायला ना इतका कंटाळा यायचा. एवढीशी जागा, एवढ्याशात बादली कुठं ठेवायची, धुतलेली कपडे कुठे ठेवायची, बसायचं कुठं, लय टेन्शन यायचं. मला अजिबात आवडत नव्हतं कपडे धुवायला. भांडी घासायला तर अजिबात नाही. खरकटी भांडी कुठं ठेवायची, घासल्यानंतर कुठं ठेवायची. बेसिंग, आमची भांडी तर इतकी असते ना, बेसिंगमध्ये बसतच नव्हती, एवढी भांडी होती. आणि तिकडे तर मी टप वगैरे काही नेलं नव्हतं, हा टप मी तिथेच घेतला आहे मोठा पाण्यासाठी, ते पण कारण जागा कमी होती त्याच्यात मला ठेवायला पाहिजे होतं काहीतरी म्हणूनसाठी.
हा, मला माहित नाही कुठनं घेतलंय.
तर चला असू दे आता, एवढेच कपडे झाले, धुते आणि मग भेटते तुम्हाला.
तर इथं कपडे वगैरे धुवून झाले आणि सुकायला पण टाकली होती. मशीनला काही लावली नव्हती या पाणी नेऊन होता, मग ती ड्रायर होणार नको वाटलं, त्यापेक्षा आपलं हाताने पिळून टाकलेली बरी. थोडा उशीर लागेल सुकायला पण काही विषय नाही आहे, सकाळपर्यंत सुकले तरी होऊन जातील. तर इथं आमचं चाललं होतं जेवायचं, सोनून मी बाहेर बसून जेवत होतो. मला तर आवडतो बाहेर बसून जेवायला. आणि सकाळचं जेवण आमचं किती वाजता चाललं आहे बघा. आणि सोनून ऊस खाल्ला होता, मी कपडे धुतोपर्यंत सगळं तोंड चिकट चिकट झालं होतं आणि लाईट अजून आली नव्हती, त्यामुळे तिची आंघोळ आजही लेट होणार आहे. एकदा जर म्हणजे दिवस फिरले म्हणतात ना, एकदा टायमिंग चुकला ना आंघोळीचा, मग तो कायमस्वरूपी तोच होऊन जातो. उद्यापासून नाही, काही पण होऊ द्या, तिला सकाळची लवकर आंघोळ घालणार म्हणजे घालणार. तर जेवण वगैरे केलं आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करायची होती, पण यांना फोन केला की आज मला कंटाळा आला आहे. कंटाळा येण्यापेक्षा मला स्वयंपाकाचा कंटाळा येत नाही बरं का, नाहीतर मला याच्यावरने पण कमेंट देतात. मलाच आज इच्छा झाली होती चायनीज खायची, म्हणून मी यांना फोन केला की घेऊन या. तर त्यांची नाटकं सुरू झाली की त्यांना पोट भरणार आहे का, बनव घरी असं तसं. तरी पण थोडीशी लाडीगोडी लावली आणि हे दाखवत होतं मला गाडी की आणतो बरं ठीक आहे, ही गाडी बघ आपण कधी घ्यायची. मी म्हटलं आता आपल्याला गाडीची गरज नाही आहे काय, आणि खरंच आम्हाला गाडीची गरज नाही आता. आमची आहे ना टू व्हीलर, त्याच्यावर आम्ही येऊ जाऊ शकतो, कारण माझं माहेर पण लई लांब नाही आहे. बघितलं तर पाऊण तासाचा रस्ता, जास्तीत जास्त एक तास लागेल. आणि मोठ्या गाडीची काही गरज वाटत नाही, येऊन दारातच उभी राहणार आहे. मग त्यापेक्षा नको तिथं पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा ना पाहिजे तिथे केलेले बरे. म्हणजे आता आम्हाला सध्या पक्क्या घराची गरज आहे, कारण आता उन्हाळा सुरू झाला ना लई त्रास होतो, वारं वगैरे सुरू झालं ना पत्राही हलायला सुरुवात होते, मग आम्हाला भीती वाटते. हे तर दिवसभर कामावर असतात, आमचं जीव इकडं टांगणीला लागलेला असतो आणि सोनू तर इतकी भीतीनं पत्रा विजा कडकडायला लागल्या ना, आणि तिला बघून मला पण भीती वाटते कधी कधी. असं जाऊ द्यात, त्यांना थोडं समजवलं, बाबांनो तुमच्याकडे पैसे असेल तर घ्या, घराचं काय करायचं. ते बोलले घर तर व्हायचं आहे तेव्हा होणारच ना. मी म्हणलं मग गाडी पण आपल्याकडे जेव्हा यायची तेव्हा येईलच. थोडं थोडं पटतं पण त्यांना, पण असं जाऊ द्यात, स्वप्न असतात माणसांचे आणि स्वप्न माणसाने बघितले पाहिजेतच. तसं तर त्यांना बरं नव्हतं तरी पण साहेबांनी काही त्यांना सुट्टी दिली नव्हती. इतका सर्दीन खोकला झाला आहे ना, थोडं बोललं तरी असं त्यांना उबळ येते आणि ठसका लागतोय सारखा. पण त्यांचा साहेब अजिबात सुट्टी देत नाही, म्हणतो तू काम करू नकोस काय, पण कामावरती आहे. कारण त्यांना जास्त करून इकडे तिकडे फिरण्याचंच काम असतं. माणसं सोड, इकडं पैसे पा ह्यांना त्यांना पैसे देण्यात हेच काम फक्त त्यांना असतं. तरी पण त्या कामाचं पण त्यांना वैताग येतो, म्हणतो नको वाटायला लागलं आहे मला काम, आराम करावा. तर आराम हराम असतोय कोणी सांगा.
दिसते ना मिनिट? तर बघा इथं जी उंदराने कार्यक्रम केलाय ना, आता त्याचा मी वाट लावली पाहिजे, कारण येता जाता त्याच्यासारखा पाय जातोय. त्याला ठोकून घेते आणि याच्यावर थोडीशी माती टाकते आणि मग कार्पेट कार्पेट पण कुरतडून काढलंय ते काढलंय आणि पाय जाऊन ते कार्पेटच फाटून गेलंय. कधी व्हायचं घर काय माहिती. दगड काय बसेना ती, एवढी दगड आणली तरी पण अजून बसते तर अजून घेऊन येते. आता आली ही माती घेऊन, आता एवढ्यात तरी होतंय का नाही काय माहिती. केवढं मोठं होल पाडलंय, एवढं सगळं मटेरियल भरलंय आता ह्याच्यात, बसलंय पण ती थोडंसं ठोकते. मागं सरक. यांना घरचं काम म्हटलं का जीवावर येतं करायचं, घरचं काय बघत नाही. मध्ये मध्ये बोट घालू नको ना, घावतील बोट. जा अजून आण जा माती. हां इकडची आण, इकडची पत्र्याच्या साईडची जा. आता ह्याच्यावर टाकणार काय असं झालंय, माझं डोकं चाललं ना. तर आता पूर्ण अंधार झाला आहे, साडेसात वाजले त्याने अजूनही आलं नाही. तर आम्ही आज चूल बिल काहीच पेटवली नाही आहे. शेवग्याच्या शेंगा बाहेरच आहे त्या. किडा कुठं ओरडायला लागला आता. ए चप्पल
चप्पल कुठलं नेली नाही ना.
नेली का?
काय माहित बाया. आजी का तिकडे? आजी चप्पल आहे का?
एकच सँडल आहे तिचं इथं.
अगं ते दोन्ही बी घेऊन गेली इथनं. कुत्रा बित्रा नेला.
नेलाय मग इथं नाही आज नेला कुत्र्यानं. तर सोनूचं एक सँडल कुत्रं घेऊन गेलं. असंच करते कुत्रीना चप्पल पण ठेवत नाही. ते भांड्याची घासणी, कपडे घासायचा ब्रश किंवा जर एखादे कपडे जर धुवायचे राहिले असेल पिशवी वगैरे तर ते सुद्धा कुत्रे घेऊन जाते ती. काय करायचं आता. मग असे जेवण करताना काढून ठेवला होता आणि नंतर त्याच्यानंतर काय ती घरातच खेळायला लागलेली. मग घरात आणायचा विषयच नाही. आम्ही झोपायच्या टायमिंगला घरात आणून ठेवतो. माझी पण चप्पल नेली होती कुत्र्यांनी. तर असं चला आता मी फ्रेश वगैरे झाले, कारण ना मला काल ओरडा बसला होता. तुम्ही तर कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं माझ्या कपाळाला टिकली नव्हती, तो स्वेटर आणि काही तो आउटर अवतार होता, केस विंस काहीच विंचरली नव्हती. तर मला हे आल्यानंतर म्हणलेलं काय अवतार केला यास, घरी आहेस तू, एखादी कामाला जाणारी बाई ती टापटिपीत असते, तू घरी असून असला अवतार करून ठेवलाय, जरा आरशात बघ तुझं थोबाड. तर मी म्हणलं मला आरशात बघायलाच टाईम नाही आहे माझा थोबाड. जर दिवस ना मला घरी आहे म्हणजे मी काय आरशात घेऊन बसत नाही की मी कशी दिसते आणि कशी नाही येते. आणि खरंच मी जास्त करून कधीतरी ऐकायचे माझ्या तोंडावर जर पुढे आले ना बारीक बारीक त्यातल्या ब्या काढायसाठी आरशात बघते, नाही तर नाही बघत. मग हिथनंच हा बघा हिथनं आरसा दिसतोय ना, हिथनंच पावडर लावायची, हिथनंच टिकली लावायची. एक छोटा आरसा आहे माझ्यात, त्यात थोडंसं दिसलं ना तरी बाद झालं. तिथं जास्त करून त्या आरशापाशी मी जात नाही, जर गेले तर मग माझं मन भरत नाही, लवकर निघत नाही मी तिथनं. तर चला असू द्यात.
माहिती बघ.
सोनूचं पण आवरलंय मी, या इकडे दाखवते. तर आवरलंय मी सोनूचं आणि तिला हा ड्रेस आवडत नाही. ती म्हणते मला नको घालू, मला दुसरं घालायचं. आता झोपताना सांगा असेच कपडे घालायचे असते ती का नाही, पण तिला कोण सांगणार. आणि केस कट कराय मागं ना की मागं बघ, मागं फिर, खाली वाक, अगं वाक म्हणजे डोकं खाली कर. एवढे केस वाढले त्याचे. जाऊ दे, तिला नाही कापायची तर नाही कापायची. तर चला असू द्या, तिचं पण आवरलं, कारण तिचं पण नाही आवरलं तर मला ओरडा बसतो की तू पोरीच पण आवरत नाही, स्वतः राहते ती राहते तशी, तिला पण तशी ठेवते का काय. आणि इकडं बसलं ना तोंडावर जास्त उजेड येत नाही, मग असं ब्लर ब्लर दिसतंय. इथं आल्यानंतर ना बघा व्यवस्थित दिसतंय. नाही मला एकटीला सोडून नको जाऊस,
थोडस
नो. तर चला आता संक्रांतीला काढायला सामान होतं ना ते मला आवरून ठेवायचं, बाहेरच पडलंय, बघू ठेवते का नाही, नाहीतर व्हिडिओ एडिट करत बसणार आहे, नंतर मी ठेवणार आहे.
नाही.
नाही सापडला.
काय सरप्राईज!
हाय हाय हाय.
तुम्ही कधीपासून सरप्राईज द्यायला लागला? पोरगी झोपली वाट बघून बघून.
बाळा
झोपली या काय नाटकं करते तेव्हा? खरंच झोपली या.
उठव तिला,
झोपू द्या,
उठव तिला.
झोपू द्या.
खाल्लं मागली सुटली.
नाही भाकरी खाल्ली या, चिप्स खाल्ले. काही दिसते का चिप्स ओशाला? ठीक आहे,
उठव उठव उठव, बघ उठव.
उठेल का पण ती? बाळा ए बाळा, पप्पा आलं तर
हे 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 बुबड्या, हे बुबड्या, हे बुबड्या, उठ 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 उठ.
उठ की. ए
तिला म्हणजे
म्हणली आम्हाला जरा जास्त ठेवा, मला आता भूक नाही हा, मला सकाळी जरा जास्त ठेवा, मला लय आवडतं. उठ की,
हे उठे,
पप्पा आलं तर उठ की.
उठ
हा जेवते ना,
उठ की, उठ की, हे बाळा उठ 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 उठ.
जेवते का?
चल
चला,
माझ्या बुबडू झोपले.
किती उशीर लावला यायला, साडेआठ वाजल्या त्या.
उठलं का? हा
अवतार बघा, अवतार बघा, केस बघा. काय ग तो घोसला करून टाकलाय. बसा <laughs> पडेल पडेल किती
बर घे ती, चल. भुका लागले सकाळ जर ना नाही.
लय. मला सांगताय का डबा कोणी विसरून जायला सांगितलेलं मी? तसलं बोलत जाऊ नका. तर चला या सगळेजण जेवायला. आता कोणी शुक्रवारचं खातं, कोणी खात नाही. आम्ही गुरुवारचं खात नाही, बाकी एरवी खातो है ना. हां, फक्त गुरुवारचं खात नाही. आणि ही उठली झोपत ना, कारण तिला आवडतं. अगं खा, राहू दे जांभळे द्यायची. तर चला खाऊन घेते आणि मग तुम्हाला भेटते. ह्याची स्टोरी ना मी तुम्हाला नंतर न सांगते. तर माझं जेवण झालं, हे दोघं अजून जेवतातच. तर मला काय सांगायचं होतं सांगते. तर आता कमेंट करणारे म्हणणार की बाहेरची खातेत असं तसं, बोलणारे भरपूर सारे बोलतात. तर त्यांना सांगते, आम्ही तर आम्ही काय सारखं खात नाही. लास्टला कधी गणपती उठलेलं तेव्हा खाल्ला असेल असं चायनीज, बाकी तर बाहेरचं काय आम्ही आणतच नाही. हां, तेव्हाच खाल्लं असेल मला वाटतंय. त्याच्यावर आत्ता आणलं म्हणजे त्याला दोन तीन महिना तर होऊन गेलं, तर सारखं खात नाही. आणि तुम्ही बघितलं पण असेल व्हिडिओमध्ये, तर शेअर केलंच असतं. तर सारखं वगैरे खात नाही.
मला सांगावं वाटलं म्हणून सांगितलं. तर आहेत भरपूर जण मग कमेंट करतात आणि त्या कमेंट मनाला लागतात. त्या प्रत्येकाचं मन असतं, प्रत्येकाला कधी ना कधी चेंज हवा असतो खाण्यात, सगळ्या गोष्टीत वैताग आलेला असतो. बनवायचं तर काय वैताग येऊ नाही तर नाही येऊ, बनवावंच लागतं. पण कधीतरी असं काहीतरी वेगळं खायचं असतं आणि सगळ्यांना ती मूड होतो काहीतरी खाण्याचा. तसा मलाही झाला होता, कोणाला झाला नव्हता, मलाच झाला होता, मी कबूल करते. म्हणूनसाठी आणायला सांगितलं, बाकी काही नाही. आता ह्याच्यानंतर कधी भेटेल नाही भेटेल हे पण माहिती नाही. सगळ्या इच्छा मारल्या तरी चालतील, पण खाण्याची इच्छा कधी मारू नये. आणि मला माहिती आहे मला तेवढंच भेटतं, बाकी मी काय मागितलं तर मला त्याने भेटू शकत नाही. खाण्याच्या बाबतीत मागितलं तर भेटतं. बरं असं चला, आज सकाळपासून व्हिडिओ शूट घेतलं होतं, भरपूर मोठा ब्लॉग होतो आहे आता आपला, त्यासाठी आता ब्लॉगचा एंड इथंच करते, कारण मला आता अपलोड वगैरे करावं लागेल. आता काही काम नाही आहे, भांडी वगैरे थोडीच आहे, त्यामुळं हे नाही, तर ते काम होतोपर्यंत माझा व्हिडिओ अपलोड होऊन जाईल. तर चला अशाच व्हिडिओसोबत पुढे भेटूया आपण. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मागच्या ब्लॉगला जसं प्रेम आशीर्वाद सपोर्ट केला तसा ह्याही ब्लॉगला करा, हीच आशा आहे तुमच्याकडनं. तर चला उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट. सकाळी बघत असाल तर गुड मॉर्निंग, दुपारी बघत असाल तर गुड आफ्टरनून. तर चला बाय.
हे हे.